नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. पश्चिम बंगालमध्ये ज्या पद्धतीचे वेगवेगळ्या घटना सगळ्या आता घडतायत आणि त्या सगळ्यातून जो एक आरोप अगदी आधीपासून केला जात होता, आम्ही पण वारंवार तो मुद्दा मांडत होतो. ममता बॅनर्जी त्याच नव्हे तर एकूणच ही जी सगळी इंडिया आघाडी आहे, ह्या सगळ्यांच्या एकूण ज्या सगळ्या वृत्ती आहेत, ह्यांची प्रवृत्ती आहे किंवा ह्यांची धोरणं आहेत, ह्याच्यातला बहुतांश भाग ही व्यवस्था सगळी नष्ट करण्याचा, लोकशाहीवरती घाला आहे. संविधान बचाव म्हणत असताना हे प्रत्यक्ष त्या संविधानाला मोडायला निघालेले आहेत, हेच संविधानावरती हल्ला करायला निघाले. आत्ताचा जो भयानक प्रकार घडलेला आहे म्हणजे आधी सगळ्यात पहिले त्या महिला डॉक्टरवरती केलेला म्हणजे बलात्कार, तिची निगरून केलेली हत्या आणि आत्ताची जी घटना आहे ती म्हणजे तशा अर्थाने फार भयानक आहे की जो सगळा पुरावा आहे तो सगळा नष्ट करण्याच्यासाठी म्हणून त्या गुंडांनी 101 लोकांनी जाऊन त्या प्रत्यक्ष हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे सगळं उद्ध्वस्त करून टाकले. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, ही जी मानसिकता आहे, एखाद्या ठिकाणी गुन्हा घडलेला असेल तर आपण तो विषय तो म्हणजे ज्यांनी गुन्हा केला त्यांच्यावरती शिक्षा व्हावी इतपतच मर्यादित राहतो. ज्याच्यावरती अत्याचार झाले तो बिचारा त्याच्यातून पळून निघालेला असतो, त्याचं कुटुंबीय आणि ज्यांनी त्याच्यावरती अत्याचार केले ते ह्यांच्यापुरताच तो विषय मर्यादित असतो. आताही समजा ह्याच्यातला जो पहिला भाग आहे त्यातल्या त्यात आपण असं समजूयात की हे सगळे विकृत लोक आणि ती एक स्त्री ह्यांच्यापुरता तो विषय केव्हापर्यंत राहिला असता की जर तो प्रकरण घडल्याच्या नंतर मग बाकी तपास आणि सगळ्या गोष्टी सुरू राहिल्या असतात. तर सगळ्यात पहिला भयानक प्रकार समोर आला तो असा की ममता बॅनर्जी सरकारने त्या प्राचार्याला वाचवायचा केलेला प्रयत्न, त्यांनी राजीनामा देणे, दुसऱ्या महाविद्यालयात लगेच त्यांना 4 तासाच्या आतमध्ये दुसरीकडे त्यांना रिइन्स्टेट केल्या जाणे, म्हणजे याच्यातून पहिली गोष्ट ही सिद्ध होते की हे नुसतं एक गुन्हा घडलेला नाहीये, हे जसं काही एक खूप मोठं रॅकेट आहे आणि तो त्याचा भाग आहे, तिथला प्राचार्य सुद्धा मेडिकल कॉलेजचा, आणि तो त्याचा हिस्सा आहे सगळ्याचा, म्हणून त्याला वाचवण्याचे केले गेलेले प्रयत्न. ह्याच्यानंतर हे प्रकरण फारच पुढे गेलं, सगळ्यांनी लावून धरलं. त्या मेडिकल असोसिएशननी Delhi जगभरामध्ये देशभरामध्ये मोर्चे काढले सगळ्यातून, मग ते पुढे आल्याच्या नंतर अगदी उच्च न्यायालयापर्यंत गेलं, उच्च न्यायालयाने तपास शेवटी CBIकडे दिला. प्रकरण इतकं भयानक आणि इतकं पुढे गेलं, म्हणजे इतकं ते भयानक होतं त्याच्या बाबतीमध्ये इतकं सगळं पुढे गेल्याच्या नंतर परवाचा जो सगळ्यात बेशरमपणाचा कळस आहे तो की आता CBIच्या चौकशीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी समोर येतील, आता आपण ज्या गोष्टीची लपवालपवी केलेली आहे ते सगळं उघडं होईल, म्हणून सगळ्यात काय करायचं तर त्या सगळ्या ह्याच्यावरती ते नष्ट करून टाका, हल्ले करून.
म्हणजे जसं आम आदमी पक्षाच्या बाबतीमध्ये घडलं होतं की काही वेळचे CCTV footages गायब आहेत, स्वाती मालीवालच्या प्रकरणातली ही गोष्ट. हे असं का होतं नेमकं? म्हणजे एक सगळ्यात पहिला भाग असा आहे की तुम्ही राजकीय दृष्ट्या तुमचा भाजपला, मोदीला विरोध मी समजू शकतो. तुम्ही त्या पद्धतीने निवडणुका लढवल्या, तुम्ही पश्चिम बंगालमध्ये निवडून आले, ते Delhi मध्ये निवडून आले विधानसभेला, ह्याच्यामध्ये काहीच वाद नाही. तुम्हाला तुमच्या विरोधकांवरती मात करून तुम्हाला सत्ता प्राप्त करायची होती, ती तुम्ही प्राप्त केली. आता पुढे सत्ता राबवत असताना आता तुम्हाला पक्षीय पातळीवरती आणि असं जर तुम्ही पूर्वग्रह दूषित आणि विद्वेषाचं वातावरण ठेवणार असाल तर प्रत्यक्ष सत्ता कशी राबवायची? सत्ता ही सगळ्या जनतेवर राबवायची असते, आपल्याला मतं दिली त्यांच्यासाठीच राबवायची असं नसतं. सगळ्यांसाठी तुम्ही सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणून बसलेले असता. निवडणूक झाल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष त्या खासदारकीची, आमदारकीची, अगदी नगरसेवक जी कुठली शपथ घेता त्याच्यातून तुम्ही सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत असता. मग त्या ठिकाणी पक्ष हा मुद्दा संपला. आता ज्या पद्धतीनं हे सगळे काय म्हणतील पुरावे नष्ट करायचा जो प्रयत्न केला गेला, म्हणजे परत एकदा हे सिद्ध झालं की तुम्हीच ते गुन्हेगार आहात. जी धडपड ज्या पद्धतीनं ही जी अस्वस्थता चालू आहे ती लपवालपवी करायची, म्हणजे ते आमच्या संतोष पद्माकर पवार नावाच्या कवीच्या कवितेतली एक ओळ आहे, दंगल म्हणजे गणित चुकल्यानंतरची खाडाखोड असते. तसे ते हे गणित सगळं चुकलेले म्हणून आता ही खाडाखोड झालेली आहे, म्हणून हे भयानक प्रकारचा हा हल्ला झालेला आहे. अजून एक दुसरा जो प्रकार समोर येतो आहे की हे जे सगळे पत्रकार आहेत, आम्ही वारंवार त्याला लेब्रांडू असं म्हणायचो आणि खाली आम्हाला कोणीतरी एखादा त्यांचा चाहता पाठीराखा शिव्या घालायचा की तुम्हाला ते दिसतात. आत्ताच्या प्रकरणामध्ये राहुल गांधी आणि बाकीच्या विरोधी पक्षांनी तर पहिले 5 दिवस काही तोंड उघडलं नाही, नंतर काहीतरी एक ट्विट केलेलं आहे आत्ता. म्हणजे ह्यांचे जसं ढोंग दिसून आलं त्याच पद्धतीने हे जे सगळे पत्रकार आहेत, म्हणजे तुम्ही कल्पना करा अजित अंजुम सारख्या पत्रकारावरती ज्या पद्धतीनं म्हणजे महुआ मोइत्रांनी त्यांना ब्लॉक कसं केलं ह्याची तिने आता तक्रार केली. म्हणजे हे सगळे जे तुमचे लाडके असलेले पत्रकार ज्यांची आजही हिंमत नाहीये ह्या घटनाबद्दल बोलायची, पण काही जण जेव्हा बोलतायत तेव्हा लगेच तुम्ही त्याला ब्लॉक करताय. बरखा दत्त किंवा बाकीच्यांवरती तर तुम्ही तिथल्या पोलिसांनी चूक बातमी दिली म्हणून तुमच्यावरती आम्ही लीगल ॲक्शन कसे घेऊ अशी नोटीस पोलिसांनी पाठवलेली पत्रकारांवर. म्हणजे ह्या प्रकरणामध्ये बरं हे सगळे हर्षकुमार सिंह जे हिंदीमधले पत्रकार आहेत त्यांनी चांगला Video केलाय, जरूर पहा. राजदीप सरदेसाई, त्याची बायको तिथे TMCची राज्यसभेमध्ये खासदार आहे. त्याच्यानंतर अजित अंजुम, त्याच्यानंतर रवीश कुमार, त्याच्यानंतर बरखा दत्त, हे सगळे बघा, हे सगळे पत्रकार तुम्ही एक साधं ऑब्झर्व करा, हे सगळे पत्रकार आत्ता ह्या पश्चिम बंगालमधल्या घटनेच्या संदर्भात काय लिहितायत, काय ट्विट करतायत.
लल्लन टॉप सारख्यांनी जेव्हा तो Video केला आणि तो Video अजित अंजुम सारख्यांनी शेअर केला, लगेच त्याच्यावरती तुम्ही महुआ मोइत्रा त्याला ब्लॉक करणार काय किंवा पोलीस नोटीस पाठवणार काय किंवा तुम्ही चूक बातम्या पसरायला लागले. त्या पश्चिम बंगालमध्ये जे काही सगळं भयानक घडलेलं आहे, जो काही हल्ला झालेला आहे पुरावे नष्ट करण्यासाठी, ह्याची जरी बातमी हेच त्यांचेच लाडके असलेले पत्रकार जेव्हा देऊ पाहत आहेत तर त्यांनाच आता ममता दिदींच्या सगळ्या गुंडांच्या रोषाला तोंड द्यावं लागतं आहे. मग आता हे कुठलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं? हर्षकुमार यांनी जो महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही मोदी आणि योगींना शिव्या देत होते, अमित शहांना शिव्या देत होते, तुम्हाला काही कोणी अटक केली नाही किंवा काही झालं नाही. आपण तेच त्याच्या नेमकं उलट राहुल गांधी असो किंवा आता हे ममता गव्हर्नमेंट असो यांच्याबद्दल काही बोललं की लगेच सिद्धरामय्याच्या पोलिसांनी जसं त्या अजित भारती यांना नोटीस पाठवली, त्यांच्यावरती केस केली, त्याच्यानंतर पश्चिम बंगालमध्ये पण आता होत्या. हे काय दाखवतं? म्हणजे तुम्ही एरवी पत्रकारिता, निष्पक्ष पत्रकारिता, महिलावरचे अन्याय त्याच्यावर तुम्ही बोलणार, लगेच तुम्ही काय म्हणणार, काय ते मेणबत्ती मोर्चे काढणार. विनेश फोगटच्या निमित्तानं ह्यांनी परत एकदा ब्रिजभूषणचं प्रकरण उकरून काढलं, परत एकदा सगळ्यांनी. आत्ताचीच गोष्ट ही, त्या तिथल्या नियमाप्रमाणे तिला बाहेर जावं लागलेलं आहे. ते नियमातून बाहेर गेल्यामुळे त्याच्यामध्ये भारत सरकारचा काहीच संबंध नव्हता. भारत सरकारने तर तिला प्रत्यक्ष त्या टीममध्ये पाठवलेलं होतं. दुसऱ्या शिवानी पवार नावाच्या पोरीवरती अन्याय एका अर्थाने करून हिला संधी दिली 50 वजनाच्या गटामध्ये, त्याच्यामुळे दुसरीची संधी हुकली, हिची संधी याच्यामुळे हुकली. पण हे तरी बोंब कोणाच्या नावानं करणार? मोदी अमित शहाच्या नावानं करणार. पुन्हा बोंब काय करणार की महिलांवरती अन्याय कसा आहे. पुन्हा विनेश फोगट, बरं प्रत्यक्ष मोदींनी सुद्धा ट्विट करून विनेशला समर्थन दिलेलं होतं. म्हणजे हे सगळं तुम्ही पाहतात आणि दुसरीकडे आता पश्चिम बंगालमध्ये घडलेल्या भयानक घटनेचे साधा कोणी बातमी देतो म्हणलं, साधे कोणी त्याच्यावरती त्याचं एखादा Video ट्विट करतो म्हणलं, साधं काही त्यावर चार ओळी लिहितो म्हणलं की लगेच त्याच्यावरती बॅन आणि कारवाई होते आहे. म्हणजे बघा हे वातावरण कसं आहे ते. म्हणून आम्ही असं म्हणतोय की बाबा हे फक्त इतकं साधं उरलेलं नाहीये त्या प्रकरणापुरतं. हा जो एक सगळं मोठं टूलकिट आहे या इंडिया आघाडीचं, विरोधकांचं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच म्हणायची पाळी आता, त्याचे हे तुम्हाला तुमचेच डोळ्याला दिसतील असे पुरावे समोर येत आहे. कुसंतवाणी. स्त्रीची विटंबना धुमसे बंगाल, विकृतांची चाल राजकीय, इतुकी सडली सगळी व्यवस्था, भयान अवस्था सभ्यतेची. उच्च शिक्षित जे तरीही रानटी, पद्धत उलटी शिक्षणाची. झटते यंत्रणा गुन्हेगारासाठी, घालवाया पाठी अपराध.
अत्याचार घडे विरोधी राज्यात, अवघे मौनात लिब्रांडू हे. बाईच्या राज्यात बाईच पीडित दुःख पाखडीत बसलेली. बाई वा पुरुष नाही कुणा लाज, खुर्चीलाच माज कांत म्हणे, खुर्चीलाच माज कांत. एक परत थोडासा वेगळा मुद्दा आम्ही विचारार्थ तुमच्या समोर ठेवतो आहोत. मायावतीसारखी दलित महिला मुख्यमंत्री पदावर होती म्हणून दलितांवरचे अत्याचार त्या राज्यात कमी झालेले नाहीत. महिला मुख्यमंत्री पदावर आहे म्हणून महिलांवरचे अत्याचार कमी झालेले नाहीत. ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमध्ये त्या ठिकाणी संदेशखालीसारखं भयानक प्रकरण घडलेलं आहे. म्हणजे हे जे वारंवार आम्हाला सांगितलं जात होतं, महात्मा फुलेंनी जसं सांगितलं होतं की भटा बामणांच्या ऐवजी बहुजनांची मुलं जर त्या व्यवस्थेमध्ये बसली तर ते आपल्या भाईबंदाचं कल्याण करते. प्रत्यक्षामध्ये दिसतं असं आहे की शेतकऱ्याचा पोरगा जरी प्रत्यक्ष त्या ठिकाणी बसला तरी तो धोरणाच्या केसाने बापाचा गळा कापायला कमी करत नाही. स्त्री जरी प्रत्यक्ष अधिकारावर बसली तरी सुद्धा ती स्त्रीवरतीच अत्याचार करायला कमी करत नाही किंवा त्यांना पाठीमागं घालायला मागे पुढे पाहत नाही. बहुजन जरी बसला तरी तो बहुजनावरती अत्याचार करतो, दलित जरी बसला तरी तो दलितांवरती अत्याचार करतो. त्याचं कारण असं आहे की ती व्यवस्था तशी आहे. आपण म्हणजे ते गालिबच्या नावानं सांगतात, पण गालिबचा नाही येतो शेर की धूल चेहरे पर थी और आईना साफ करते रहे. प्रत्यक्ष व्यवस्था आम्ही अशा पद्धतीची करून टाकलेली, भयानक व्यवस्था आम्ही अशी सडवून टाकलेली आहे. आणि आम्ही फक्त प्रतीकाच्या स्वरूपामध्ये तिथं कोण बसलेलं आहे, राखीव जागा कशा असाव्यात, बहुजन कसा असावा, दलित कसा असावा, स्त्रिया कशा असाव्या असं सांगतो. प्रत्यक्षात ह्या प्रकरणातलं जे विदारक सत्य आहे, स्त्री जरी प्रत्यक्ष सत्तेवर बसली तरी स्त्रीवरती जेव्हा अन्याय होतो तेव्हा तीही त्याच पुरुषी व्यवस्थेची हस्तक बनते आणि ती आपल्याच दुसऱ्या स्त्री आपल्या भगिनीवरती झालेल्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये तिच्या तर पाठीशी उभी राहतच नाही, उलट तिच्या गुन्हेगाराच्या पाठीशी उभी राहते. हे भयानक सत्य समोर येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.